आपण पाहत आहात बागलाण वृत्तांत, खबरबात महाराष्ट्राची.
बागलाण तालुक्यातील आराई येथे स्वर्गीय दयाराम कृष्णा सोनवणे यांच्या स्मरणार्थ व आराई ग्रामस्थांच्या सहकार्यानं श्री कुलस्वामिनी रेणुकादेवी मंदिर प्राणप्रतिष्ठा सोहळा अठरा एप्रिल ते एकवीस एप्रिल दरम्यान संपन्न होणार आहे. याबाबत अधिक वृत्त असं की आराई तालुका बागलाण येथे स्वर्गीय दयाराम कृष्णा सोनवणे यांच्या स्मरणार्थ व आराई ग्रामस्थांच्या सहकार्याने भव्य दिव्य अशा कुलस्वामिनी रेणुकादेवीच्या मंदिराची उभारणी करण्यात आली असून अठरा एप्रिल ते एकवीस एप्रिल दरम्यान प्राणप्रतिष्ठा सोहळा संपन्न होणार आहे. अठरा एप्रिल रोजी सकाळी ग्रामप्रदक्षिणा शोभायात्रा, संध्याकाळी सहा वाजता जागरण व गोंधळ कार्यक्रम होईल. दिनांक एकोणावीस एप्रिल रोजी गणपती पुण्य हवाचन, प्रधान मंडळ स्थापन, प्रधानमंत्री प्रतिष्ठा, अभिषेक आरती, जलादिवास, सायंकाळी सहा वाजता पूजन आरती, संध्याकाळी एकादशीनिमित्त भजन सेवा, श्रीराम भक्त मंडळी आराई. दिनांक वीस एप्रिल रोजी शांतीपाठ, स्थापित मंडळ प्रांतपूजन, प्रधानमंत्री महाअभिषेक पूजन, आरती, तत्वन्यास, धान्य दिवस, दीपोत्सव, सायन पूजन आरती, तसेच संध्याकाळी कीर्तन, शिवमहापुराण, रामकथाकार हरिभक्त परायण सोपान महाराज रावळगावकर नाशिक यांचं सायंकाळी सात वाजता, तसेच एकवीस एप्रिल रोजी पहाटे शांतीपाठ, प्राणप्रतिष्ठा विधी, कलश व शिखर प्रतिष्ठा, ध्वज पताका पूजन होणार असून पौरोहित्य ग्रामपुरोहित चेतन चंद्रात्रे व निलेश चंद्रात्रे करणार आहेत. तरी भाविकांनी व ग्रामस्थांनी रेणुका माता मंदिर प्राणप्रतिष्ठा सोहळ्याला उपस्थित राहावे असं आवाहन करण्यात आलं आहे. बागलाण वृत्तांतासाठी विनायक इनामदार.